नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. दिनांक सव्वीस मे दोन हजार चोवीस, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी आपण या ठिकाणी आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणात मक्याचे स्वीटकॉर्न कणीस आहे, या याची आवक आपल्याला जास्त पाहायला मिळते. तर आज मक्याचे स्वीटकॉर्न कणसासाठी कमीत कमी वीस रुपये ते जास्तीत जास्त बावीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता तर या ठिकाणी आपण पाहू शकता स्वीटकॉर्न कणीस जे आहे ते आपल्याला पाहायला मिळते. तर आज कमीत कमी वीस रुपये ते जास्तीत जास्त बावीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला स्वीटकॉर्न मक्याच्या कणसाला आपल्याला भाव आज पाहायला मिळालेला आहे. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक मोठ्या प्रमाणावरती आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये आज थोडाफार बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आवक भरपूर आहे, त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला या ठिकाणी आज कमी झालेले पाहायला मिळतात. त्याचबरोबर लहान जे मक्याचं कणीस आहे स्वीटकॉर्नमध्ये, तर याचा आज कमीत कमी दहा ते बारा रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पण पाहायला मिळालेला आहे. त्याची साईज जी आहे ते पूर्ण लहान या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता कलिंगड आपल्याला पाहायला मिळते. तर कलिंगडासाठी आज कमीत कमी आठ रुपये किलो ते जास्तीत जास्त दहा रुपये किलो या ठिकाणी आपल्याला कलिंगडासाठी या दर पाहायला मिळालेला आहे. तर क्वालिटी पाहू शकता, कमी क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला कलिंगड पाहायला मिळते. तर आज जास्तीत जास्त चांगल्या कलिंगडासाठी बारा रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता लिचीची आवक आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर आज लिचीसाठी तर पाहू शकता क्वालिटी पण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर लिचीसाठी आज कमीत कमी आपल्याला या ठिकाणी अठराशे ते दोन हजार रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतो. तर हा जो दर आहे दहा किलोचा एक बॉक्सचा या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर साधारणतः दोनशे रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर लिचीसाठी आज पाहायला मिळालेला आहे. तर आवक पाहू शकता, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावरती आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर हे जे आवक झालेली आहे आपल्याला ते बिहार या ठिकाणाहून आपल्याला आवक लिचीसाठी झालेली आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पपई पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला पपई पाहायला मिळते. तर आज पपईसाठी कमीत कमी दहा रुपये किलो ते जास्तीत जास्त पंधरा रुपये किलो चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटीमध्ये पपई आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला या ठिकाणी बरेच दिवसापासून स्थिर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. तर थोडेसे दर उन्हाळ्यामुळे थोडेसे आपल्याला कमी पाहायला मिळतात. पावसाळ्यामध्ये या ठिकाणी आपल्याला बदल होऊ शकतो. याचप्रमाणे या ठिकाणी आपण पाहू शकता आवक पण मोठ्या प्रमाणावरती आहे. त्याचबरोबर क्वालिटी आपण पाहू शकता, मोठ्या साईजमध्ये पण आपल्याला या ठिकाणी पपई पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला दहा रुपये ते पंधरा रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर आपल्याला स्थिर पाहायला मिळालेले आहे.
या ठिकाणी आपण पाहू शकता खरबूज आहे ते आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. तर खरबूज क्वालिटीसाठी आपल्याला कमीत कमी आज पंधरा रुपये किलो ते पंचवीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर दर जे आहेत आपल्याला या ठिकाणी स्थिर पाहायला मिळालेले आहेत. क्वालिटीनुसार आपल्याला दरामध्ये या ठिकाणी आपल्याला बरेच दिवसापासून कोणताही बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला नाही. या ठिकाणी आपण पाहू शकता चिकूची क्वालिटी आपण पाहू शकता, कमीत कमी पंचवीस रुपये किलो ते जास्तीत जास्त साठ रुपये किलोपर्यंत आज चिकूसाठी दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतोय. तर आज मार्केटमध्ये चिकूची आवक कमी झाल्याने आज दर या ठिकाणी वाढलेले आपल्याला पाहायला मिळतात. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला दर आज या ठिकाणी वाढलेले चिकूचा पाहायला मिळाले आहेत. आवक पण भरपूर आज या ठिकाणी कमी झालेली पाहायला मिळते, त्यामुळे दरामध्ये या ठिकाणी आज जास्त वाढ पाहायला मिळालेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता मोसंबी आपल्याला लहान साईजमध्ये आपल्याला पाहायला मिळते. तर आज मोसंबीसाठी कमीत कमी वीस रुपये किलो ते जास्तीत जास्त साठ रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवक ही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. तर आज मो मोसंबीसाठी दर हे जे आहे आपल्याला थोडीशी वाढलेले या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर संत्रीसाठी आज आपल्याला कमीत कमी दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला आहे. तर पंधरा रुपये किलो ते जास्तीत जास्त सत्तर रुपये किलो या ठिकाणी आपल्याला संत्रीसाठी दर पाहायला मिळते. तर संत्रीचे दर हे आज आपल्याला या ठिकाणी उतरलेले पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता फणस जे आहे ते आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. आज फणसासाठी कमीत कमी पंधरा रुपये किलो ते जास्तीत जास्त वीस रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला फणस पाहायला मिळते. तर दर ही आपल्याला या ठिकाणी पंधरा ते वीस रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता चेरी आपल्याला पाहायला मिळते. तर कमीत कमी अडीचशे रुपये किलो ते जास्तीत जास्त साडेतीनशे रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला चेरी पाहायला मिळालेली आहे. तर क्वालिटी पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला चेरी पाहायला मिळते. त्याचबरोबर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दरामध्ये या ठिकाणी बदल पाहायला मिळते. क्वालिटी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला चेरी पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता रत्नागिरी हापूस आंबा आपल्याला पाहायला मिळतोय. तर रत्नागिरी हापूससाठी एक नंबर क्वालिटीमध्ये आपल्याला आंबा आहे. तीनशे रुपये डझन ते चारशे रुपये डझन या ठिकाणी आपल्याला दर आज रत्नागिरी हापूससाठी पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर दर हे आपल्याला या ठिकाणी चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळालेले आहे. त्याचबरोबर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेली आहे.
या ठिकाणी आपण पाहू शकता अ, हापूस जे आहे ते आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. तर अ, या हापूससाठी आपल्याला कमीत कमी शंभर ते एकशे दहा रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतो. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक आपल्याला पाहायला मिळालेली आहे. त्याचबरोबर दर जे आहे ते अ, आपल्याला या ठिकाणी कमी पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता, लिंबाची आवक आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. तर अ, लिंबाची क्वालिटी पाहू शकता, लिंबाची क्वालिटी आपल्याला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर हिरवे लिंबू आपल्याला पाहायला मिळते पूर्ण. तर लिंबासाठी आज कमीत कमी वीस रुपये किलो ते जास्तीत जास्त पन्नास रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवक या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. तर दर जे आहे ते आपल्याला या ठिकाणी स्थिर पाहायला मिळाले आहेत. आवक पण भरपूर आहे, त्याचबरोबर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले आहेत. पाहू शकता, चांगली क्वालिटीमध्ये आपल्याला लिंबू पण पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते
या ठिकाणी तीस रुपये किलो ते जास्तीत जास्त पन्नास रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळेल. चांगल्या लिंबासाठी कमीत कमी वीस रुपयापासून या ठिकाणी आपल्याला लिंबासाठी दर पाहायला मिळालेले आहेत.